कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर जाणून घेण्यापूर्वी आपण जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून की रोजची रोज कांद्याच्या दरासंदर्भात महत्त्वाचे अपडेट या चॅनलवरती पाहायला मिळेल. खूप सारे कांदा उत्पादक शेतकरी मित्र व्हिडिओ पाहत आहेत परंतु अजून सबस्क्राईब केलेलं नाहीये तर सबस्क्राईब नक्की करा. तर चला आता आपण जी आहे ती जी अपडेट आलेली आहे ती जाणून घेऊया. तर कांदा निर्यात बंदीवर पुनर्विचार होण्याची शक्यता. चालू आठवड्यात कांदा निर्यात बंदीवर मोठा निर्णय होण्याची शक्यता सद्यस्थितीला पाहायला मिळत आहे. केंद्र सरकारचा निर्यात बंदी उठवण्याची जी आहे ते आपल्याला या आठवड्यामध्ये काही शक्यता तर पाहायलाच मिळत आहे व गेल्या दहा दिवसांमध्ये खरीपाच्या कांद्याची आवक मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. बाजार समित्यामध्ये दररोज पंधरा हजार क्विंटल कांद्याची आवक होते, तर दुसरीकडे देशांतर्गत बाजारपेठेत कांद्याचे दरही उतरलेले आहेत. तर निर्यात बंदीमुळे कांद्याच्या दरात सद्यस्थितीला पन्नास टक्क्याची घसरण आहे व कांद्याचे दर घसरत असल्यानं सरकार जे आहे ते या आठवड्यामध्ये निर्णय घेण्याचा अंदाज आपल्याला पाहायला मिळत आहे व निर्यात बंदीवर जे आहे ते बैठक घेऊन पुनर्विचारही आपल्याला होताना पाहायला मिळू शकतो. ही एक सद्यस्थितीला आपल्याला बातमी पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता जर जशा काही अपडेट येतील त्या आपल्याला या चॅनलवरती पाहायला मिळतील, त्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.